तर बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता आता आपण ज्या कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, तर हा तो मेन रोड आहे. बघू शकता काल मी इथं बघा जिथं ते पिवळ्या कलरची छत्री लावली तिथं वडापाव घ्यायला आलो होतो. तर आता सध्या चालू आहे, पण आता आपल्याला वडापाव नाही पाहिजे, त्यामुळे आपण तिथं काही जाणार नाही. बघू शकता हेच ते दुकान आहे वडापावचं. बघू शकता हा आपला मेन रोड आहे. सकाळचं तुम्हाला एकदम स्पष्ट दिसत असेल. तर आमचा गणपती पण इथं जवळपास आम्ही बुकिंग केलेला आहे, तर ते लवकर तुम्हाला कळलंच.
तर बघू शकता हा रोड असा जातो या ठिकाणी. इथं अशा प्रकारे दुकान आहेत मित्रांनो. हा हा अरे छत्री बंद करायची राहिली. सध्या मित्रांनो पाऊस बंद झालाय, पण काय आता मला छत्री बंद करावं लागणार आहे लवकरात लवकर. तो जो आता तुम्ही बघितला तो मित्र आता सध्या मी नवीन नवीन आलो तेव्हा यांच्या संगत खेळायचो. हा बघू शकता हा दुसरा. तर सध्या आपण आता त्या लोकेशनवर आलो तिथं आपल्याला जायचं होतं. इथे बघा इथं हार्डवेअर आहे. इथं हा हेच हे पण सोसायटीचं गेट बघू शकता. इथं अशी दुकानांची काही कमी नाही मित्रांनो. बघू शकता इकडं वॉशिंग सेंटर, हॉस्पिटल वगैरे हा रोड जातो सगळा. आणि आता आपल्याला जायचं ते हे दुकान आहे बघू शकता, बालाजी ट्रे प्लस. आता आपण इथं जाणार आहे ज्वारी बाजरी काय घ्यायचं ते घेण्यासाठी. तर चला मी जातो आणि घेतो. आता आपण आलो बघू शकता हे घेण्यासाठी. आता आपण कोणतं तरी एखादं घेणार आहे. <coughs> तर मित्रांनो सामान वगैरे घेऊन आपण निघालेलो आहे. बघू शकता किती असे दुकान आहेत. हे सगळं सोसायटीच्या बाहेरच आहे बरं का मित्रांनो. त्या पहिलं मी तुम्हाला जे दाखवायचो भाजीचं दुकान वगैरे नाही का, ते सोसायटीच्या मागचा रोड आहे. आणि हा फ्रंट म्हणजे इथून मेन रोड जातो बघू शकता तुम्ही, म्हणजे जो पुण्याला वगैरे जाण्यासाठी हाच रोड आहे. तर हे बघू शकता इथं खूप गाड्या दिसत असतील तुम्हाला. एक मिनिट, काय ज्या हातात कॅमेरा पकडला होता त्याच हातात मी सामानाची पिशवी सुद्धा होती, त्यामुळे ते मोबाईलला वजन घेत होतं थोडं. तर आता बघू शकता एकदम ट्रक वगैरे चाललाय. हाच तो मेन रोड आहे मित्रांनो. हा चौक आहे बघू शकता. हा रोड आपल्या सोसायटीकडे चालला आणि मी तो वडापाव आणतो बाहेर. आता आपण जातो या रोड.
नो खरं म्हणायला गेलं तर मला काहीच कळेना. पाऊस पण चाललाय, ऊन पण पडतंय, नक्की चाललंय काय ते पण कळेना. छत्री घ्यावा का बिना छत्री चालव. तुम्हाला दिसत असेल ऊन वगैरे, पण पाऊस पण चाललाय हळूहळू. आता मी चालतोय त्यामुळे मला जाणवतंय बरं का, पाऊस पडतो हळूहळू अंगावर. आणि इकडं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इथं ते मागच्या पाळणे वगैरे लागले होते, ते आता काढलेत, बघू शकता. आणि आता आपण जातोय असं आपल्या सोसायटीमध्ये. बघू शकता गार्डन एरिया आहे आणि बघू शकता उन्हाला सगळे बसलेले आहेत. हे हा गार्डन एरिया आहे. मग असे आपण तिकडून समोरून तसंच गेलतो, आता इकडून आलो. आणि बघू शकता पुन्हा आपल्या ज्या विंगमध्ये आपण आलेलो, म्हणजे आपला जो सोसायटीचा परिसर आहे, अशा प्रकारे आपली सोसायटी बघू शकता. आमच्या गणपतीचं डेकोरेशन कधी व्हायचं काय कळा नाही. या मंडळातल्या गणपतीचं झाले, अजून एक डेकोरेशन होणार आहे मित्रांनो, पण ते कधी होते काय माहीत. बघू शकता किती मस्त वाटतं सोसायटीमध्ये दुपारचं. संध्याकाळी चार वाजता इथं पोर असते त्या गार्डनमध्ये, सायकल वगैरे. मला तर वाटतं मित्रांनो की ह्या वे ह्या वर्षी सगळ्या सोसायटींनी मिळून हा एक मंडळ केलेला आहे, त्यामुळे मला वाटतं इथंच डेकोरेशन चालू आहे. कारण की आत्तापर्यंत आमच्या इथलं इथं जे समोर तुम्ही बघता तो टेम्पो लागला आहे, तिथं पण एक डेकोरेशन होतं, म्हणजे मंडप लागतो आणि त्यामुळे चला बघू शकता ही लिफ्ट, इकडं पण लिफ्ट आहे.
क्यों ग्राउंड पे क्यों भाग? पर मेरा सर बढ़ गया, मैंने ऐसे कर लिया, ऐसे।
बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारे ज्वा ज्वारी आणि तांदूळ मिक्स केलेत आणि ज्वारी आणि तांदळाचे पीठ तयार करून आणायचे. तर या प्रकारे अशा डब्यात मी भरले. हे किती एक एक किलो आहे. आणि तुम्ही म्हणशाल की मगाशीच घरी आलो, तुम्ही बघितलं आणि लगेच आल्या आल्या पीठ वगैरे दळायला द्यायचे आता.
तर चला आता जाऊया पटकन पीठ दळून देण्यासाठी. बघू आता किती वेळ लागतोय. माझी बहीण म्हणते तर आत्ताच भेटलं तर बघा अर्धा पंधरा मिनटात, कारण की काय खूप अर्जंट आहे, कारण खूप दिवस झालं भाजी भाकर खाल्लेली नाही, त्यामुळं मग पटकन पाहिजे. तर आता बघू किती वेळ लागते. तर केला ॲडजस्ट त्यांनी तर ठीक आहे, नाही तर मग चार साडेचारपर्यंत बघावं लागेल. तर चला बघू शकता मित्रांनो, काम वगैरे एकदम टकाटक आहेत आपली. इथं धूप लावलाय कारण काय आहे, एकदम असं सुगंध फिरला पाहिजे घर. बघू शकता हे बेडरूम पण एकदम टकाटक आहे, देवाचं पण एकदम. आणि तुम्हाला दाखवलं होतं,
तू झालं का सुरू?
आणलंय ना मित्रांनो. बघू शकता मी पुन्हा आलेलो आहे मेन रोडला, कारण की काहीतरी पार्सल आणायचं होतं, त्यामुळे मी आलो इथं बरंच लांब आलो. बघू शकता आता मी चाललोय दुसऱ्या, म्हणजे तिक मागच्या ते आत्ता थोड्या वेळापूर्वी तिकडं मागच्या रोडला गेलतो, आता फ्रंटला चाललोय. आणि बघू शकता इथं गणपतीचा स्टॉल लागले आणि आमचा गणपती ह्याच दुकानातून बुक केलेला आहे. तर बघू शकता, तर या ह्याच्यापैकी एक गणपती आहे आपला. कमेंटमध्ये नक्की सांगा कोणता असेल. आणि गणपती बाप्पा घरी आल्यावर तुम्हाला बघायला तर भेटेलच. आणि हा एरिया बघू शकता, सर्वात फर्स्ट ब्लॉगमध्ये म्हणजे पहिल्या ब्लॉगमध्ये मी दाखवलंय की इथं आलो होतो पाणीपुरी घेण्यासाठी, मंचुरियन घेण्यासाठी पण आलो होतो. इथे बघू शकता तुम्ही, तिकडं पण लागले दिसत असेल तुम्हाला. तर आपण जिथं चाललोय ते दुकान जरा लांब, तिथं जायला वेळ लागेल. तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. इथं आलो होतो.
तर मित्रांनो बघू शकता आता मी संध्याकाळ झाली आणि मी आता पुन्हा खाली आलो. तर आता मी चाललो जरा हॉटेलमधून पार्सल आणण्यासाठी, कारण की तुम्हाला तर मगाशी सांगितलं होतं गव्हाचं पीठ वगैरे संपलेलं आहे, त्यामुळं भाजी चपाती करता येणार नाही. मी मागाशी गेलो पण दळण म्हणजे पीठ दळण्यासाठी, पण आज कुठंच दळून भेटलं नाही मला. आणि आमच्या सोसायटीचे दोन काकू असतात दळणारे, त्या पण घरी नाही आहेत. आता गणपतीच्या सीझन म्हटल्यावर लोकं जातात शॉपिंग वगैरे करायला, कदाचित नसतील, तर त्यामुळे मग आज मला वाटतं पार्सल आणून आणावं लागेल. तर बघू शकता सकाळी तो पर म्हणजे तो ठिकाण तुम्हाला दाखवलं तो परिसर, तो रात्री तास दिसतो बघू शकता. हे खूप वेळा दाखवलं मी व्हिडिओमध्ये, हे काय आता कॉमन झाली, रोजच दाखवतो. तर आपल्याला जायचं आता समोर या बाजूला रोड क्रॉस करून जायचं. खूप लांब आहे मित्रांनो ज्या हॉटेलमध्ये मी जातोय त्या म्हणजे हे मोठं हॉटेल असतं. मेन रोड रात्रीचा असा लाईटी खूप चमकतात, त्यामुळे कॅमेरा तुम्हाला नीट दिसत नसेल. तर अशा प्रकारे बघू शकता खूप दुकाने आहेत, खूप म्हणजे खूप. आता रोज रोज तुम्हाला दाखवतेच ते दाखवून काय, माझ्या तिन्ही ब्लॉगमध्ये हा म्हणजे हा जो शॉर्ट हा जो सीन आहे माझ्या डेली ब्लॉगमध्ये हा सीन तुम्हाला दिसून येणारच आहे मित्रांनो. कारण काय हे माझ्या डेलीचं काम आहे, म्हणजे मी डेली जातो मा बाजारात, रोज लागणार बघू शकतो. चला जाऊया आपण. तर मित्रांनो हॉटेलमधून पार्सल वगैरे घेतलंय, भाजी घेतली बटर पनीर मसाला आणि सात रोट्या घेतल्या, चपात्या घेतल्या तर पण रोट्या घेतल्या, रोट्या चपात्या नव्हत्या. तर आता चला पटकन घरी जाऊ, गरम गरम असतं तर खायचं असतं, गरम गरम आहे तर खाऊन घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर चला आलोय आपण सावळीमधलं, तर चला आता पटकन जाऊया घरी.
बघू शकता मित्रांनो, आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता रात्र झाली आणि खूप म्हणजे सकाळपासून नुसती कामच काम आहे. मला माझं स्वतःचं ब्लॉगिंग करायला पण टाईम नाही भेटला. लिफ्टमध्ये जाऊन मी कुठं माझे व्हिडिओ शूट केला थोडे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ? आता आ, मी माझ्या ब्लॉगला इथंच एंड करणार आहे. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला टच करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त कमेंट करा, कारण की गणपती त्यामुळं साफसफाई होत राहणार आणि त्याच्यात ब्लॉगिंग छोटे मोठे पण होत राहतील. तर समजून घ्या, कारण काय घरातली कामं पण बघावी लागतात आणि ब्लॉगिंगचं पण ॲडजस्ट करावं लागतं थोडंफार. तर अशा प्रकारे आता गणपती म्हणलं की धावपळ असती आणि गणपतीमध्ये तर काम साफसफाई केलीच पाहिजे खरं तर, नाही तर मग गणपतीत काही मजा येणार नाही. आणि चला, जास्त वेळ न घालवता मला खूप झोप आली, कारण की काय रोज रात्री गोधड्या भिजायला टाकायच्या आणि सकाळ उठल्यावर त्या आपटून आपटून धुवायच्या. आता मी एकट्याला तर नाही, माझी दीदी तर असती, पण तिला एकटीला थोडी जमणार आहे. ती मला सोबत म्हणजे मदतीला घेते. आणि आता काय दोघांनी मिळून करायचं थोडं थोडं, बहीण तसं बहीण भावांनी मिळून तर आम्ही करतो. तर असं हळूहळू एक एक काम आम्ही करतो आहे दिवसभर. आता फक्त आठ दिवस राहिलेत मित्रांनो, खरं करेक्ट मोजून आठ दिवस आहेत. ते आठ दिवसामध्ये आम्हाला खूप कामं करायचे आहेत. अजून दोन तीन उशांचे कवर आता भिजायला टाकले, ते धुणार आहे. खूप म्हणजे खूप कामं बाकी आहेत. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून दिसत असेल की किती थम दमलो असेल मी, किती थकवा आला असेल. तर ते ते येणारच, कारण की काम म्हणलं तर ते होतंच सगळं. चला, जास्त वेळ न घालवता मी ब्लॉगला इथंच एंड करतो. तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.